तर आज आम्ही जाणून घेतली खंयच्या सरकारी खात्यांनी कितली पदां रिती आसात ती विधानसभेत एका प्रश्नाक मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांणी दिल्ली ही माहिती ऐकून तुमकां अजाप दिसतले नमस्कार हांव श्वेता भोसले भांगरबीचे विशेष कार्यावळींत तुमकां येवकार सरकारी खात्यात सध्याच्या स्थितीत सजार एकशे पदां रिती आसात तातूंतली विविध खात्यांनी एकशे दोन पदांच्यो जाहिराती कर्मचारी भरती आयोगान आतां मेरेन परीक्षा घेतल्यात अशी माहिती मुख्यमंत्री प्रमोद सावंत हांणी विधानसभेतल्या लेखी जापेत दिल्या सरकारी खात्यांनी रित्या आशिल्ल्या पदाविषयीची माहिती विरोधी पक्ष फुडारी युरी आलेमांव आणि आमदार एल्टन डिकोस्टा हांणी लेखी प्रश्नाच्या माध्यमांतल्यान मागयल्ली तसेच कर्मचारी भरती आयोगाकडे कितल्या खात्यांनी रित्या पदां खातीच्यो परीक्षा घेवपाची मागणी केली असो प्रश्न विरोधी पक्ष फुडारी युरी आलेमॉ हांणी विचारिल्लो ह्या प्रश्नाक मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत हांणी सगळ्या सरकारी खात्यांनी हजार एकशे पंच्याहत्तर पदां रिती असून कर्मचारी भरती आयोगाकडे तातूंतल्या एकशे दोन पदांच्या भरतीची मागणी विविध सरकारी खात्यांनी केल्याची नमूद केला राज्यातले हजारांनी तरणाटे सरकारी नोकरेची वाट पयतात सरकारी नोकरेची प्रक्रिया पारदर्शक करपा खातीर मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत हांणी कर्मचारी भरती आयोगाची स्थापणूक केल्या डिसेंबर दोन हजार तेवीस पसून कर्मचारी भरती वरवीं सरकारी खात्यांतल्या पदांची भरती करतात खंयच्या महत्वच्या खात्यांनी रिती पदां शिक्षण खाते आठशे बावीस कदंबा महामंडळ दोनशे त्र्याण्णव कुशळटाय विकास एकशे अठ्ठेचाळीस मानसोपचार हॉस्पिटल एकशे एकोणीस उजो पालोवपी दळ एकशे पंदरा बंदखण प्रशासन एकशे ण णव नगर नियोजन अडुसष्ट येरादारी एकोणसाठ गोरवां सांबाळ आणि पशुवर्धन बासष्ट खण पंचेचाळीस वीज खातें णव्याण्णव पर्यटन एकवीस तसेच कर्मचारी भरती आयोगाकडेन दोन हजार तेवीसात तीस सरकारी खात्यांनी रीती भरपाची मागणी केली तातूंतल्या एक हजार नऊशे एक रित्या पदा खातीर मागणी आयोगा आयोगाकडल्यान अजून हे विषयी जाहिराती प्रसिद्ध नात पोलीस खात्यात चारशे साठ पदांचो आस्पव आसा शिक्षण खात्याच्या दोनशे एकावन पदांचो आस्पव आशिल्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत ही दिल्या जापेतल्यानंतर स्पष्ट झालं तर अश्योच माहिती दिवपी बातम्यो आयकुपाक भंगरभूंक फेसबुक इंस्टाग्राम आणि एक्साचेर फॉलो करचे तशेंच आमचो युट्यूब चॅनल सबस्क्रायब करच आणि ताज्यो बातम्या वाचपाक डब्ल्यू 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 डॉट भांगरभूंय डॉट कॉम हे वेबसायटीक भेट दिवची